बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. जागतिक योग दिनानिमित्त राहाता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे आयोजित मोफत तीन दिवस योग प्राणायाम शिबिराच्या पहिल्या दिवशी योग साधकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यामध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या प्रसंगी साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी प्रस्तावना करत सूत्रसंचालन केलं. राहता पंचायत समितीचे गटविकास अधिकारी जालिंदर पटारे, डॉक्टर पी जी गुंजाळ, योगगुरू सुरेश भिंगारदेवे, राष्ट्रपती पदक प्राप्त सर्जेराव मते, शारदा संकुलाचे प्राचार्य प्रमोद तोरणे, अरुण मोकळ, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गोकुळ शिंदे, डॉक्टर अंजली पानगव्हाणे, सुष्मिता चव्हाण आदी मान्यवरांच्या हस्ते श्री साईनाथ महाराजांच्या प्रतिमेला हार घालून दीप प्रज्वलन करण्यात आलं. योगगुरू सुरेश भिंगारदिवे यांनी शास्त्रशुद्ध व सोप्या पद्धतीनं योगासने व प्राणायाम घेऊन सर्व योग साधकांना मंत्रमुग्ध केलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्य परिश्रम घेत आहेत. पहिल्या दिवसाच्या समाप्तीला अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी योग हे या वर्षीचे जागतिक योग दिनाचं ध्येय असल्याचं नमूद करत महिलांसाठी योग व प्राणायामाचं महत्त्व सांगितलंय. शेवटी सर्वांचे आभार मानत पुढील दोन दिवस आपल्या अधिक सहकाऱ्यांना सोबत आणून जास्तीत जास्त फायदा घेण्याचं आवाहन केलंय.